गुढीपाडवा नीट बोल गाढवा. थांबा थांबा, तुम्हाला नाही हो, हे आपलं लहानपणीचं एक ब्रीदवाक्य आठवलेलं सांगितलं. मी लहानपणी गळ्यात साखरेचा हार घालून घरात फिरल्याचं आठवून आजही मला स्वतःचं हसू येतं. सकाळी उठून गुढीला साडी नेसवून त्यावर तांब्या ठेवून गुढी उभारून नैवेद्य दाखवेपर्यंत काय अप्रूप वाटायचं म्हणून सांगते. गुढीपाडवा म्हणजे आपलं नवं वर्ष. मुख्य म्हणजे झाडांनाही नवी पालवी फुटते, सगळीकडे चैतन्य पसरलेलं असतं. मग अशातच दुपारी मस्त आम्रखंड पुरी खायची आणि 3 तासांची झोप ताणून द्यायची. अन आजकाल संध्याकाळी IPL match बघायची हे कित्येक वर्षांची योजना ठरलेली. तर तुम्हीही ह्या पाडव्याला आम्रखंड पुरीचा बेत केला होता का हे मला नक्की कळवा. आणि ह्या थाळीचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चिमूटभर मीठच्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. Like, share, subscribe.